राज्याचे परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांच्या हस्ते शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं.
सोलापूर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापराव सरनाईक यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांना पुढील वाटचालीसाठी मंत्री प्रताप सरनाईक यांनी शुभेच्छा दिल्या.
शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, शिवसैनिक म्हणून काम करतोय, संघटना वाढीसाठी प्रयत्न करतोय. पालकमंत्री जरी धाराशिवचा असेल तरी सोलापूरचा संपर्क मंत्री आहे आणि जशी आमची ताकद ही सोलापूर आणि धाराशिवमध्ये वाढवण्याची इच्छा आदरणीय उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांची आहे, त्यामुळे सोलापूर हा शिवसेनेचा गड करायचा, जसा ठाणे जिल्हा आमचा गड आहे तसा सोलापूर आणि धाराशिव हा शिवसेनेचा गड करण्याकरता मला ही जबाबदारी त्यांनी दिलेली आहे, त्यामुळे त्यांचा आभारी आहे. आणि असेच असंख्य कार्यकर्ते आमच्याबरोबर आज आहे म्हणून शिवसेना संघटना वाढते आणि निश्चितपणे पुढल्या काही काळानंतर तुम्हाला दिसेल की हे दोन्ही जे जिल्हे आहेत ते शिवसेनेचा गड झाल्याशिवाय राहणार.
धर्मवीर संभाजी तलाव ब्रिजजवळील वॉटरफ्रंट इथं हे कार्यालय असून या कार्यक्रमाला सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, जिल्हा प्रमुख मनीष काळजे, महिला संपर्क प्रमुख अनिता माळगे, शहर समन्वयक दिलीप कोल्हे, युवा नेते अमर पाटील, सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज राठोड, ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष युवराज चव्हाण यांच्यासह अन्य शिवसैनिक उपस्थित होते. राज्याचे परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांना शहर प्रमुख सचिन चव्हाण परिवारातर्फे धाग्यातून विणलेली प्रताप सरनाईक यांची प्रतिमा भेट म्हणून देण्यात आली. यासोबतच वारकऱ्यांचा फेटा घालून टाळ मृदुंग वीणा देत त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची कामं केली जातील, त्यांच्या समस्या अडीअडचणी सोडवून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल असा विश्वास शिवसेना शहर प्रमुख सचिन चव्हाण यांनी व्यक्त केला.
या कार्यालयाच्या माध्यमातून म्हणजे ज्यांच्या गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रामुख्याने कार्य केलं जाईल.
मंत्री महोदयांनी आपल्याला थाप मारलेली आहे, देर आहे दुरुस्त आहे म्हणून, याचा काय नेमका?
नाही, कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला. आधी इकडं यायचं होतं पण उशिरा का होईना पण आलो, असं देर आहे दुरुस्त.
पक्षवाढीसाठी काय काय नियोजन?
मी आतापर्यंत 8,500 सभासद नोंदणी केलेली आहे आणि हे म्हणजे जिल्ह्यात सगळ्यात उच्चांक आहे आणि जास्तीत जास्त शाखा आम्ही या माध्यमातून पुढे सुरू करणार आहे आणि तसेच जास्तीत जास्त प्रवेश कसं आपल्या पक्षात होतील त्याकडे आम्ही जास्त लक्ष देऊ.